गुरुजी, स्वामी हे आपले गुरु आहेत. त्यांच्या आशीर्वादाशिवाय आध्यात्मिक प्रगती शक्य आहे का?
अजिबात नाही.
हं.
माणसाला गुरु हा लागतोच.
बरोबर.
तो सदेह असू दे किंवा गुरुप्रणीत असू दे मार्ग, कुठलाही कोणताही गुरु असू, दैवी स्वरूपात असू दे.
हं, हं.
स्वामी हे परब्रह्म स्वरूपात दत्तात्रयांचे अवतार आहे, चौथे अवतार आहे स्वामी समर्थ.
हं.
आणि आपण आपल्या मार्गामध्ये आपला हा जो मार्ग आहे तो गुरुप्रणीत मार्ग आहे.
हं, हं.
आपण स्वामींनाच गुरु म्हणून करतो. आपण गुरुपौर्णिमेला पण कुठे तू बघितलं असशील की अनेक ठिकाणी दीक्षा दिल्या जातात वगैरे, हातात गंडा-बिंडा बांधला जातो वगैरे आणि गुरु केलं.
बरोबर. हं. हं.
तसं आपल्याकडे काही नाही आहे. आपण स्वामींनाच गुरु मानतो आणि स्वामींशिवाय शक्य ते आद्य गुरु आहेत.
बरोबर. हं, हं.
नाथांचे जसे गुरु आहेत तसे सगळ्यांचे आपलेही ते गुरु आहेत. आपण त्यांना गुरु मानायचं आणि आपलं जे काय समस्या आहे ते स्वामींच्या चरणापुढे ठेवून आपण त्यांनाही प्रश्न विचारू शकतो, त्यांचेही स्वामींचं मार्गदर्शन घेऊ शकतो.
हं. हं. हं.
स्वामी आपोआप तुम्हाला मार्ग दाखवतात.
बरोबर.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की इतर कोणत्या गुरुकडे जाण्याची आवश्यकता नाही.
हं.
स्वामी हे श्रेष्ठ गुरु आहे आणि स्वामींशिवाय तरुणोपार नाही कलियुगामध्ये. जर दत्तपंथ आपण बघितला अनेक तुम्ही कलियुगामध्ये आता जे सहजा चालले त्याच्यामध्ये दत्तपंथाशिवाय आणि स्वामींशिवाय तरुणोपार नाही असं माझं ठाम मत आहे.
हं. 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 गुरुजी, स्वामींचे भक्तगण खूप आहेत. म्हणजे अनेक ठिकाणी किंवा भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य आपण बऱ्याच ठिकाणी बघतो किंवा स्वामींचा भक्तगण खूप मोठा आहे. पण असंही काही वर्ग आहे, म्हणजे आताची नवीन पिढी असेल, त्यांना या गोष्टींकडे म्हणजे अंधश्रद्धा म्हणून बघतात किंवा तेवढा त्यांचा हे नाहीये, म्हणजे तेवढी भक्ती नाही आहे, श्रद्धा नाही आहे असं म्हणा. त्यांना तुम्ही काय सांगाल?
नाही, मी त्यांना सांगेन की तुम्ही आपल्या धर्माकडे अशा वेगळ्या नजरेने बघू नका की ती अंधश्रद्धा आहे, तो एक मागासलेपणा आहे, असं नका करू.
हं. बरोबर. हं. हं, हं.
असं जर तुम्ही मनात आणलं. आणि दुसरी गोष्ट तुला सांगतो की ह्याचा जो पाया आहे ना तो आपल्या घरापासून सुरू होतो.
बरोबर.
लहानपणीच जर त्या मुलांवर संस्कार केले आणि आपला धर्म जर त्यांना समजून सांगितला तर ही तरुण जी आता पिढी आहे ती असं विचारणार नाही, हे कोण आहे, हे कसे चमत्कार होतात, असं कसं, हे जे प्रश्न त्यांचे आहेत ते आता ते विचारणार नाही, कारण की ते घरातून आपली सुरुवात होत नाही.
हं. हं, बरोबर. बरोबर. हं.
घरामध्येच आई वडील तिकडे लक्ष देत नाहीत आणि आपण जरा युरोपियन वेस्टर्न कल्चरकडे आपलं कल जास्त असतो.
हं, हं.
त्याच्यामुळे हे जे प्रश्न उद्भवतात ते तरुण पिढीचं काय, त्याच्यामुळे मी असं म्हणेन की त्यांची चुकी आहे. त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन मिळत नाही, त्यांना हे त्यांच्या प्रश्नाची उत्तरं त्यांना दिली जात नाहीत.
हं. हं.
त्याच्यामुळे मग त्यांना त्याच्यामध्ये विश्वास वाटत नाही की बाबा हे काय आहे, हे सगळं थोटांड आहे का, हे कर्मकांड आहे का, हे त्यांना वाटतं आणि आपण त्यांना समजून देण्यात कुठेतरी कमी पडतो.
बरोबर. हं. हं.
म्हणून जास्तीत जास्त तरुण वर्गाला इकडे आकर्षित केलं पाहिजे, त्यांना याच्यातला गाभा समजून सांगितला पाहिजे, त्यांच्या पद्धतीने सांगितलं पाहिजे.
हं, हं. हं. हं.
काही गोष्टी आपल्या धर्मामध्ये सायंटिफिकली पण आहेत, तर त्यांची सांगड घालून जर त्यांना सांगितलं तर तरुण पिढी आपोआप आकर्षित होईल असं मला वाटतं.
बरोबर.
खूप हुशार आहे आजची तरुण पिढी.
बरोबर.